माझ्या कॉलेजच्या काळात मी खूप धमाल केली. तरुण पोरं फक्त ज्याची कल्पनाच करतात त्या गोष्टी मी स्वतः अनुभवल्यात. इंजिनिअरिंगला असताना मी कॉलेजचा सर्वात डॅशिंग व हँडसम स्टुडंट म्हणून ओळखला जायचो. मी भन्नाट डान्सरसुद्धा होतो. त्यामुळेच कॉलेजच्या बहुतेक सुंदर व हॉट मुली माझ्यावर मरायच्या. पण मला त्याचा इतका काही फरक पडायचा नाही, कारण मला तर माझी एक टीचर आवडायची. तिचं नाव स्मिता होतं. ती दिसायला इतकी भारी होती की तिच्यासमोर सिनेमातली नटी फिकी पडेल. कॉलेजमध्ये नेहमी ती विविध सुंदर सुंदर कपडे घालून वेशभूषा करून यायची. पिवळी साडी आणि त्यावर स्लीवलेस रेड ब्लाऊज घालून जेव्हा ती क्लासमध्ये यायची तेव्हा मी तर दुसऱ्याच जगात जायचो. शिकवताना एकटक तिच्याकडे बघताना मला वाटायचे ती नटी आहे आणि मी सिनेमाचा डायरेक्टर. ती क्लासमधून गेल्यावर मी भानावर यायचो. कुठंतरी मला माहिती होतं की तिचे मी फक्त स्वप्नच पाहू शकतो, प्रत्यक्षात ती मला कधीच भाव देणार नाही. hot teacher फक्त इंग्लिश सिनेमातच स्टुडंट्सला पटतात, परंतु चान्स द्यायला काय हरकत आहे हा विचार मी केला आणि कामाला लागलो. कॉलेजच्या गॅदरिंगच्या वेळी उत्तम संधी चालून आली. आमची डान्स प्रॅक्टिस चालू होती आणि ती डान्स बघायला आली. तिला माझा डान्स खूप आवडला. धन्यवाद करून मी चटकन म्हणालो, स्मिता मॅम, माझ्यासोबत कॉफी प्यायला याल का? ती हलकी स्माईल देऊन तयार झाली. आमच्या खूप गप्पा झाला. मी तर फक्त तिच्या डोळ्यांकडे आणि ओठांकडेच बघत होतो. नंतर रोज ती माझा डान्स बघायला यायची आणि आम्ही पुन्हा एकमेकांसोबत वेळ घालवायचो. एक दिवस आम्ही संध्याकाळच्या वेळी कॉलेजच्या छतवर बसलो होतो. आकाशात पौर्णिमेचा चंद्र आमच्याकडे बघत होता. मला कुठून बुद्धी सुचली, मी सरळ तिला म्हणालो, स्मिता मॅम, मला तुम्ही खूप आवडतात. तुम्ही समोर असलात की मला काहीच सुचत नाही. तिने घायाळ नजरेने माझ्याकडे बघत मला किस केला. मी पूर्ण वेडा झालो होतो. दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिस झाल्यावर स्मिता मॅमचा मला कॉल आला. तिने मला केबिनमध्ये बोलावलं होतं. मी केबिनमध्ये गेलो तेव्हा ती तर माझी वाट बघत होती. तिने मला आवडणारी पिवळी साडी आणि रेड स्लीवलेस ब्लाऊज घातले होते. मी आत गेल्यावर काही न बोलता तिने सरळ मला टेबलवर बसवले. तिचे लांब कर्ली केस तिने मोकळे सोडलेत आणि रेड ब्लाऊजचे हुक काढलेत. मी मदिरा पिण्यासाठी सज्ज होतो. नंतर तिने माझ्या सर्वांगाचा वेध घेतला. यानंतर दररोज आमचे हे नित्यक्रम चालू झालेत. मी कॉलेजमध्ये तरुण ज्याची फक्त कल्पनाच करतात ती मजा मारली. खरंच मस्त दिवस होते ते कॉलेजचे.